राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे पदाधिकारी निवडी व पक्ष प्रवेश सोहळा संपन्न. माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. तर मिरजेच्या माननीय शीतल सोनवणे यांची मिरज शहर अध्यक्षपदी, तर माननीय रुपाली पाटील जिल्हा उपाध्यक्ष, माननीय नजमा अब्दुल रहीम मोमीन मिरज शहर कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, माननीय शकुंतला अशोक पाटील सांगली शहर कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, माननीय आरती निकाळजे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग यांच्या निवडी पार पडल्या. यावेळी माननीय पद्माकर जगदाळे सर जिल्हा अध्यक्ष, माननीय जमील बागवान जिल्हा कार्याध्यक्ष, माननीय राधिका मिलिंद हरगे अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा, माननीय अतहर नायकवडी नगरसेवक, सुवर्णा पाटील प्रदेश संघटक सचिव, माननीय वंदना चंदन शिवे अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष, माननीय आकाश माने युवक जिल्हाध्यक्ष, माननीय महादेव दबडे अध्यक्ष मिरज विधानसभा, माननीय आयेशा शेख जिल्हा कार्याध्यक्ष, माननीय प्रणोती हिजलगे युवती जिल्हाध्यक्ष, माननीय सुनीता जगधने कुपवाड शहर अध्यक्ष, माननीय वसुधा कुंभार अध्यक्ष सांगली विधानसभा, माननीय चंपाताई कागे, माननीय सुशीला साळुंके, गणेश मधुकर कांबळे, राकेश महादेव सातपुते. हिरकणी न्यूजकरिता गणेश कांबळे, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.